श्री स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्ट kolhapur यांच्या वतीने गेल्या सव्वीस वर्षांपासून एक राखी सीमेवरील जवानांसाठी हा अभिनव उपक्रम राबवला जात आहे. ट्रस्टचे अध्यक्ष श्री किशोर जयवंतराव घाटगे यांनी दिलेल्या माहितीनुसार कारगिल युद्धापासून सुरू असलेल्या या उपक्रमांतर्गत दरवर्षी विविध शाळा, महाविद्यालये, महिला बचत गट, व्यक्ती आणि संस्थांकडून एक लाखांहून अधिक राख्या जमा केल्या जातात. या राख्या मराठा बटालियनच्या माध्यमातून थेट सीमेवरील दुर्गम भागात देशाच्या रक्षणार्थ तैनात असलेल्या जवानांपर्यंत पोहोचवल्या जातात.
स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं एक राखी सीमेवरील जवानांसाठी हा देश रक्षाबंधनाचा उपक्रम कारगिल युद्धापासून एकोणीसशे नव्याण्णव सालापासून राबवला जातो. या उपक्रमाअंतर्गत विविध शाळा, महाविद्यालय, महिला संस्था, महिला बचत गट यांच्या वतीनं राख्या जमा करून त्या थेट मराठा बटालियन टी एच्या सहकार्यानं सीमेवर पाठवल्या जातात. या उपक्रमाला दरवर्षी प्रचंड मोठा प्रतिसाद मिळतो. विविध शाळा, महाविद्यालयात शालेय मूल्य शिक्षणाअंतर्गत विविध विद्यार्थ्यांच्याकडून राख्या तयार करून घेतल्या जातात आणि प्रतिवर्षी एक लाखाहून अधिक राख्या या ट्रस्टकडे जमा होतात आणि त्या थेट सीमेवर पाठवल्या जातात. करवीरकर भगिनीचा या उपक्रमाला अतिशय मोठा प्रतिसाद लाभतो. यावर्षी देखील जास्तीत जास्त राख्या पाठवाव्यात असे आवाहन आम्ही ट्रस्टच्या वतीने करतो.